नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यात सर्वच तालुक्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकरी पार नागवला गेलाय. शेतातले उरले सुरले सोयाबीन काढणीसाठी देखील त्याच्याकडे पैसे उरले नाहीत. लातूरच्या भिसे वाघोली येथील मंगेश त्र्यंबक शिंदे यांच्या दहा एकरमधील सोयाबीनमध्ये गुडघाभर पाणी आजही आहे. हे सोयाबीन काढणीसाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत. सर्वच शेतकरी पार हतबल झाले आहेत. मंगेश शिंदे या शेतकऱ्याने S K news Latur चॅनलला फोन करून आपली व्यथा सांगितली. काय बी करून माझं म्हणणं मुख्यमंत्री साहेबापर्यंत पोहोचवा. आपण ऐकूयात या शेतकऱ्याची फोनवरची व्यथा.
न्यूज रिपोर्टर बोलता का?
हो, बोलतोय, शिवाजी कांबळे.
हा, ठीक आहे.
आपण कोण बोलताय?
मंगेश शिंदे, भिसे वाघोली, तालुका जिल्हा लातूर.
हा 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 बोला.
सर, आपला मेसेज मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू शकतो का? सांगतो मी तुम्हाला.
हम्म.
पोहोचू शकतो का?
हो, पोहोचू शकतो, न पोहोचायला का?
नसेल तर आम्हाला चान्स द्या, तिथं बोलण्याची संधी द्या. मुख्यमंत्री ज्या दिवशी आहे मंत्रालयामध्ये त्या दिवशी आम्हाला तिथे न्या.
मंत्रालयात?
हो.
काय मेसेज आहे?
प्रश्न सोयाबीन मध्ये दहा एकर सोयाबीन आहे, आता कमरे इतकं पाणी आहे, आता मांडे इतकं झालंय आज.
हो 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 हो
हा, शासन दिलंय आठ हजार रुपये हेक्टरी.
हो.
तर माझं असं म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यानं लातूर जिल्ह्याचं सगळ्या शेतकऱ्याचं सोयाबीन स्वतःहून काढून न्यावं.
हम्म.
सहा हजार रुपये एकर, एक एकरला सहा हजार. सोयाबीन तर डॅमेज आहे शंभर टक्के, तुम्हाला माहिती आहे.
बरोबर आहे, बरोबर.
नव्वद टक्के तर आहे, दहा टक्के चांगले निघतील थोडेफार.
होय होय.
तर सहा सहा हजार रुपये एकर रोजगारी घ्यायलेत काढायला.
हम्म.
एक हेक्टरचे काढायचे किती झाले नुसते?
अबो.
पंधरा हजार रुपये.
हो.
हा, तर आपण शेतकऱ्यांनी काय करायचं? तुमचे पण वडील शेतकरी असतील किंवा आजोबा तरी असतील ना?
हो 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 हो.
हा, आमच्या इकडं सहा हजार रुपये एकर आहे. पुन्हा भाव मार्केटला नेलं सोयाबीन, त्याला अडीच हजार, तीन हजार भाव, दोन हजार, हे तर तुम्हाला फिक्स माहिती आहे.
हम्म. होय होय.
मग काय करायचं? कारण आपल्याला तर पुढे रब्बीला रान मोकळं करावं लागतंय.
हम्म हम्म.
पुन्हा ट्रॅक्टर आहे, फलानं बिस्तानं बी खात. मग ते मुख्यमंत्र्याला एकच निरोप द्या आमचा, सोयाबीनच लातूर जिल्ह्याचं काढ तू आणि घेऊन जा.
हम्म. काय सांगायचंय? हम्म. <laughs> हं.
चार हजार नाही, पाच हजार नाही, दहा हजार भाव लागू दे, घेऊन जा.
हं. हम्म.
<clears throat> विचार करा, आज मी माझी आई वारली, अडीच लाख आईला घातले.
हम्म.
त्याच्या अगोदर पोरीचे लोणावळा सिंहगडला पोरगी आहे माझी, इंजिनिअरिंगला थर्ड इयरला आहे, एक लाख रुपये भरले.
हम्म. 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 हम्म.
गेल्या वर्षी सेकंड इयरला होती ती, कुत्रे काय म्हणले बाजारचोद म्हणले, पहिल्या वर्षी पासष्ट हजार हॉस्टेलची फीस आहे, शाळेचंच आहे जेवण वगैरे आणि हॉस्टेलची फीस ते आपण ओबीसी मधून फॉर्म भरलाय, त्याच्यामुळं अठरा हजार म्हणले, अशी चाळीस हजार आहे.
हम्म. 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 हम्म.
तर गेल्या वर्षी काय केलं होतं आपण, समजा ही वीस हजार धरा, ह्या वीस हजारातून दहा हजार ही आणि हॉस्टेलचे पस्तीस हजार असे भरले होते आपण, पंचेचाळीस हजार.
हम्म. हम्म.
या वर्षी त्यांनी एक रुपया कमी घेतला नाही, म्हणले हॉस्टेलचे टोटल पासष्ट हजार भरा आणि शाळेचे वीस हजार जेवढे आहेत तेवढे, तर ऍडमिशन करू.
हम्म. हम्म. हम्म.
ती पैसे मुलीचे एक लाख रुपये मी व्याजानं काढून भरले, दहा रुपये शेकड्यानं काढलेले आहेत. आणि चार दिवसाला माझ्या आईला एकदम काही सुद्धा आजारी नाही, काही नाही, एकदम अटॅकाला आई वारली माझी.
अरे बाप. हम्म. टेन्शन टेन्शन घेतलं.
अडीच लाख रुपये दवाखान्यात घातले, लोकांचे व्याजानं काढून, काही पण कुठाने केले.
हम्म.
आता मला सांगा, सोयाबीन कशानं काढायचं? आता पुढे नांगरण डोंगरण ऊस लावायचा आहे, पाणी भरपूर झालंय,
हम्म.
आता पुढे काय करायचं हा प्रश्न आहे. तर समजा आता सोयाबीन काढायला एवढे पैसे लागायले, ऊस आहे तीन चार एकर ऊस आहे, आडवा पडलेत.
हम्म. हम्म.
माझंच नाही, माझ्या एकट्याची व्यथा सांगत नाही मी, माझ्या लातूर जिल्ह्यातल्या माझ्या पूर्ण शेतकऱ्याची व्यथा आहे.
हो, सगळेच आहे. होय होय.
आज ऊस आडवे पडलेत, आता लेबर ऊस तोड आली, लेबर एकरी दरवर्षी तीन चार हजार घेत, आता एकरी द्या दहा हजार,
हम्म. हम्म. हम्म.
द्या पंधरा हजार.
बरं, एक काम करा, तुमच्या
ही शेतकऱ्यानं करायचं काय?
काय करा, तुमचं तुमच्या शेताचे फोटो व्हिडिओ काही असतील तर मला ह्या व्हॉट्सअप नंबरला टाका.
हम्म हम्म.
तुमचं नाव आता.